NEWS 18 CRIME TIMES.
या विभागाला आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. हा तुमचा GR आहे जो 2008लाही सुधारित आला. आपलं 68चं धोरण आहे शासनाचं, 80% सूक्ष्म, लघु, मध्यम, मोठ्या व विशाल अशा सर्व औद्योगिक उपक्रमांमध्ये 80% स्थानिक उमेदवारांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्याबाबत. आमच्याकडून जमीन घेता, आमच्याकडून पाणी घेता, आमच्याकडून वीज घेता, तर त्या कंपन्यांचा काय विषय मराठी आहे? आमचा विषय फक्त तुम्ही 80%चा GR स्थानिकांना नोकर भरती हा का करत नाहीये?
मागच्या 2008चा GR आहे. किती वर्ष झाली? 17 वर्ष झाली. किती लोकांना तुम्ही नोकऱ्या दिल्या?
शासन निर्णय सांगितलं, नोकर भरती करणारा अधिकारी मराठी जाणणारा असावा.
ठाण्यामध्ये नोंदणी केलेल्या तुम्ही दाखवल्या, एकाला पण नोकरी लावलेली नाही जून महिन्यामध्ये.
बेरोजगारांची काय संख्या आहे? रोज प्रत्येक घरात एक बेरोजगार आहे. मी नवी मुंबईत पत्र पाठवली, याच्या कॉपीज द्या फक्त, मी दुसऱ्यांदा येणार नाही तुमच्या कार्यालयात. आज आम्ही पहिल्यांदा तुम्हाला हे पत्र द्यायला आलोय. आदरणीय राजसाहेबांनी आपल्याला 2022ला पत्र दिलंय. यांना जमीन कोण देतो? जमीन इथल्या आमच्या ह्या भूषण कोळी, सविनय म्हात्रे या प्रकल्पग्रस्तांच्या. आमच्या पोरांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. नवी मुंबईतल्या मुलांना इथेच नवी मुंबईत रोजगार मिळाला पाहिजे. लाडका भाऊ आपण सांगताय, अहो त्याला 6,000 आणि 10,000चं स्टायपंड देण्यापेक्षा त्याला कायमस्वरूपी नोकरी द्यावी. नोकऱ्या आहेत, मात्र शासन याच्याबद्दल गलथानपणा करतंय, शांत राहतंय आणि हे असे डिपार्टमेंट कायमस्वरूपी बंद करा. मग तो उद्योग विभाग असेल, कामगार विभाग असेल, नाहीतर हा कौशल्य विभाग असेल, ही आमची मागणी आहे. पुढच्या 7 दिवसात याच्यावर कारवाई झाली नाही तर मनसे आपल्या पद्धतीने हा प्रश्न नक्कीच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.